बघा, सातवा धडा, सातव्या धड्यातलं पहिलं गणित 7.1 मधलं महत्व मापन. शंकूचे घनफळ काढायचे. शंकूच्या घनफळाचं सूत्र काय? 1/3 गुणिले पाय आर वर्ग एच. ठीक आहे. त्रिज्या किती दिली? 1.5. नंतर तिरकस उंची का लंब उंची दिली? लंब उंची एच बरोबर किती दिली? 5. ठीक आहे. तर या सूत्रानुसार म्हणजे शंकूच्या घनफळाच्या सूत्रानुसार काय केलं? 1/3 1/3 गुणिले 3.14 गुणिले आरचा वर्ग, 15चा वर्ग किती? 2.25, 5 इथं लिहिलं. ठीक आहे, भागिले 3 केलं. आता या संख्यांनी सगळ्यांनी एकामेकाला गुणायचं. बघा, पहिल्यांदा काय केलं? 2.25, 2.25ला किती न गुणलं? 5 ने गुणू आपण. चला ठीक आहे. 5 5 25, 2 हात त्याला, 5 दुने 10, 10 2 12, 2 हात त्याला 1. नंतर 5 दुने 10 1 11, 11.25 हे उत्तर आलं. ठीक आहे. ह्या दोघांचा गुणाकार केलं, बरोबर ना? मग एक एक नाही लिहिलं तरी चालतोय. 3.14, 3.14 गुणिले ह्या दोघांचा गुणाकार किती आलाय? 11.25 भागिले 3. ठीक आहे. आता पुढं, आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा. कसा करणार बघा, मी बाजूला लिहितो. 11.25 गुणिले 3.14. आता ह्याला गुणायचं. मग 4 पंचे 20, 2 हातच्याला, 4 दुने 8 आणि 2 10, 1 हातच्याला, 4 1 4 आणि 1 5, 4 1 4. परत ह्यानं गुणताना ह्याला 1 0 घेतला, 1 5 5, 1 2 2, 1 1 1, 1 1 1. नंतर परत 3 न गुणायचं 2. आता 3 न गुणल्यावर इथं किती वेळा आली संख्या? दोनदा, म्हणून 2 संख्या घ्यायची. 3 5 15, 1 हातच्याला, 3 1 3 2 6 आणि 1 7, 3 1 1 6, 3 1 3, 3 1 3. यांची बेरीज 0 5 5 2 7 5 12, 1 हातच्याला, 8 9 9 4 13, 1 हातच्याला, 3 4 1 5 आणि 3. आता 0 1 2 3 4, 1 2 3 4, 35.32 किंवा इथं आज लिहितो 35.325 भागिले 3. आता 3 न भागा, 3 न भागला काय उत्तर येईल? 3 1 3, 3 1 3, राहिले किती? 2. 3 1 3, 3 6 18, 3 7 21, राहिले किती? 2. 3 1 3 7 21, परत किती राहिले? 1, 3 5 15. म्हणजे उत्तर फायनल किती आलं? 11.775 काय घनफळ ना घनसेमी, घन सेमीच आहे ना, घन सेमी, बरोबर आहे का? ठीक आहे, ओके. चला गेलो. बघा 7.1 मधलं दुसरं गणित काय, तर व्यास 6 सेंटीमीटर दिला असेल तर आपल्याला गोलाचे घनफळ काढा म्हणून सांगितले. ठीक आहे, गोलाच्या घनफळाचे सूत्र काय?
403 पाय आर घन.
मग मला सांगा व्यास 6 सेंटीमीटर दिलाय, त्रिज्या किती असते?
3.
3, बरोबर. मग गोलाच्या घनफळाचं सूत्र काय? 4/3 गुणिले पाय आर घन, हा असं सूत्रात किमती भरू. ठीक आहे, 4/3 गुणिले 3.14 गुणिले 3चा घन, 4/3 गुणिले 3.14 आणि 3चा घन किती?
27.
27. मग आता 3 न घालू, 3 9 27. मग आता मला सांगा 9 गुणिले ह्यांचा गुणाकार करू 3.14चा. बघा 3.14 गुणिले 9, 9 चौक किती? 36. 9 1 9, 9 आणि 3 12, 9 त्रिक 27 आणि 1 28. किती पॉईंट सरकवणार? 2. मग 28.26 गुणिले 4. परत ह्या आलेल्या संख्येला किती गुणणार? 4 न. हां, 4 6 चौक 24, 4 2 8 आणि 2 10, 4 8 32 आणि 1 33, 3 हात चला, 4 2 8 आणि 3 11. पॉईंट किती घरांतर सरकवणार? 2. 113.04, 113.04 घनफळ घन सेमी. गोलाचे घनफळ बरोबर किती आलं? 113.04 घन सेमी. ठीक आहे, माग उत्तर बरोबर आहे का? 7.1 मधलं तिसरं गणित. लंबवृत्तचितीची त्रिज्या किती दिली आहे? 5 सेंटीमीटर. उंची किती दिलेली आहे? 40 सेंटीमीटर. काढायची काय किंमत आपल्याला? एकूण पृष्ठफळ. एकूण पृष्ठफळ काढायचे असेल तर सूत्र काय? 2 पाय आर आणि कंसात आर अधिक एच. मग मला सांगा आयाच्या किमती करू आपण. 2 पाय, पायची किंमत किती घ्यायची? 40 आणि 5, 7च्या पाड्यात आहेत का? नाही, म्हणून आपण काय घेऊ सरळ 3.14 गुणिले आर किती दिला आहे?
5.
5 कंसात आर अधिक एच, आर अधिक एच किती? 5 अधिक
40.
40, बरोबर का? मग आधी ह्यांची बेरीज करून घेऊ. पुढं 2 गुणिले 3.14 गुणिले 5. आता हे 5 आहे का? नंतर सांगतो, बरं जाऊ दे, चला. 5 आणि 40 किती झाले?
45.
45. यांच्यामध्ये चिन्ह कुठलं आहे? गुणाकाराचं. आता या 5 न 2 ला गुणू. बघा ज्याला समजत नाही त्यांना पुढे लक्ष द्या. 5 न काय करायचं? 2 ला गुणायचं. 5 दुने 10 गुणिले 3.14 गुणिले 45.
10.
ठीक आहे. आता हे 10 आहे, या 10 न काय करायचं? एक घर सरकवायचं. 3.14 ला गुणल्यावरती काय होणार? 3.14 ऐवजी 31.4, 31.4 गुणिले 45. ठीक आहे. आता या 45 न 31.4 ला गुणायचं. 31.4 इकडं सरकून देतो. 31.4 गुणिले किती? 45. 5 चौक 20, हातचे आले 2, 5 1 5 आणि 2 7, 5 त्रिक 15, परत 0 घेऊ इथं. आता 4 चौक 16, हातच्या आले 1, 4 1 4 आणि 1 5, 4 त्रिक 12 आणि 1 13, 0 0, 7 आणि 6, हा बरोबर, 14 13. बरोबर आहे ते का उत्तर बघा बरं.
हा, असं ते मला झालं.
किती चुकतं इकडे? 14 13 नाही येत, 15 13 येते.
4 12.
हां
4 12.
3.14. हा, तुम्ही तिथं हातच्या घेतले.
हां, 4 3 12 बरोबर, 14 13. ठीक आहे, लिहा. बघा 7.1 मधलं चौथं गणित काय आहे? पाहिजे पुढे लक्ष दे. आर गोलाची त्रिज्या किती दिली? 7 सेंटीमीटर. काढायचे काय आपल्याला? गोलाचे वक्र पृष्ठफळ. ठीक आहे. गोलाचे वक्र पृष्ठफळाचं सूत्र काय?
4
4 पाय आर वर्ग. सांग किमती चल.
4 गुणिले 22/4 4
हां हां, 22/7 गुणिले 7चा वर्ग.
7 वर्ग.
आता बघा काय करायचं आपण, 22 चौक 88 आणि गुणिले छेद 7 आहे, ह्या 7ची फोड करून देऊ आपण, 7 गुणिले 7. ठीक आहे, मग वर्ग आहे ना, वर्गाची किंमत काय केली आपण फोडून दिली, 7 गुणिले 7, ह्या 7ला हे 7 कॅन्सल, मग 22 88 गुणिले काय करायचं 7, यांचा गुणाकार करायचा, 88 गुणिले 7, 7 8 56, 5 आला चला, 7 8 56 आणि 5 61, 616 बरोबर काय आलं वक्र पृष्ठफळ चौरस सेंटीमीटर. आलं लक्षात? हो का? बघा 7.1 मधलं पाचवं गणित. त्या पाचव्या गणितामध्ये काय काय सांगितलंय तर एक इष्टिका चिती आहे, एक इष्टिका चिती, त्या इष्टिका चितीची लांबी किती दिली 44, रुंदी किती दिली 21, उंची किती दिली 12.
44.
ती इष्टिका चिती वितळवली, म्हणजे ती मेणाची असेल किंवा लोखंडाची असेल, ती वितळवली. वितळवल्यानंतर पातळ द्रव जो झाला तो एका शंकूच्या आकारात टाकला, शंकूच्या आकाराच्या साच्यात टाकला. तर शंकूचे उंची किती तयार झाली 24.
24.
आणि काढायची काय आपल्याला त्याची तळाची त्रिज्या म्हणजे आर बरोबर किती ती काढायचं आहे. ठीक आहे, मग आता आपण समजा हा कंपास आहे, कंपास इष्टिकाची तिच्या आकाराचा आहे. मग कंपास हा इष्टिकाची ती हा वितळवला, हा लोखंडाचा आहे ना, हा वितळवला. मग तो वितळवताना वितळवण्यापूर्वी ह्याची उंची किती होती, लांबी किती होती 44, म्हणजे अशी 44 सेंटीमीटर लांबी. नंतर रुंदी बी, रुंदी माझी कुठली, ही रुंदी, रुंदी किती 21 सेंटीमीटर आणि उंची किती 12.
12
अशी इष्टिकाची ते वितळवली आणि ते वितळवलेलं द्रव्य कुठं टाकलं शंकूच्या साच्यात मोल्डमध्ये.
100
मग त्या मोल्डमध्ये टाकल्यानंतर ना त्या शंकूची उंची किती झाली 24.
24
तर 24 होत असेल तर 24 होत असेल तर तळाची त्रिज्या आपल्याला काढायची. मग मला सांगा ह्याचं घनफळ आणि ह्या शंकूचं घनफळ दोघांचं घनफळ काय असणार आहे, सेमच असणार आहे, कारण तीच मटेरियल आहे, तेवढंच वापरलंय ना, वेगळं वापरलंय का, त्यातलं कमी केलं नाही आणि वाढवलं नाही, तेवढ्याच मटेरियलमध्ये. तर आता पुढं इष्टिकाची तिच्या घनफळाचं सूत्र काय LBH. मग मला सांगा LBH, L किती आहे 44 गुणिले बी किती आहे 21 गुणिले हे किती आहे 12, बरोबर. या तिघांचा गुणाकार करायचा. आता 12 न 44 गुण सोपं जायला आधी आपल्याला. 44 गुणिले 12, 12 चौक 48, 4 आला चला, 12 चौक 48 आणि 4 52, 528, 528. ठीक आहे, आता कोण राहिला 21. मग 21 नाही आलं म्हणून 21 8 पाडा 21 1 21, 21 2 42, 21 3 63, 21 4 84, 21 5 105, 21 7 126, 21 7 147, 21 8 168, म्हणजे 8 आलं आणि 16.
105.
21 दुने 42, 42 आणि 16 48 आणि 58, 5 आला हातच्याला. 21 5 105, 105 आणि 5 110. मग इष्टिका चितीचं घनफळ किती आलं? 11,088. ठीक आहे, हे झालं कुणाचं? इष्टिका चितीचं घनफळ. हेच घनफळ कुणाचं असणार आहे? शंकूचे. मग शंकूचे घनफळ सूत्र किती दिले? 1/3 गुणिले पाय आर वर्ग एच. मग शंकूचं घनफळ काय आहे? 11,088 बरोबर 1/3 गुणिले पाय, पायची किंमत किती जाते का आपल्याला? एच किती दिला? 24, 24च्या पाड्यात बसत नाही. मग आपण काय घेऊ? 3.14 गुणिले आरचा वर्ग. एच किती दिलाय? 24 दिलाय, बरोबर का? आता मला सांगा, 3 इकडं इकडे आल्या गुणाकार 11,088 गुणिले 3 बरोबर 3, आणि हे सगळं गुणाकार आहे ते इकडे आल्यावर काय होईल? भागाकार. म्हणजे खाली कोण येईल? 3.14 गुणिले 24 बरोबर आर वर्ग जसं तसं ठेवू. मग मला सांगा भाग जातोय 3 1 3, 3 8 24, बरोबर नाही? आता 8 ने ह्याला भाग जातोय का बघा बरं. 8 1 8, राहिले किती? 3. 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 त्रिक 24, राहिले किती? 6. 8 सक 8, 8 8 64, 8 8 किती? 64, राहिले 4. 8 सक 48, 13 86, 13 86 भागिले 3.14 बरोबर आर वर्ग. आता भाग जातोय बघा, आपण 2 भाग घालवतो. बे सक 12, हा एक राहिला, बे नव्वे 18, बे त्रिक 6, बे एके बे राहिला 1, बे पंचे 10, बे साती 14, 1.57 गुणिले 6.93. ठीक आहे, आता ह्यांचा भागाकार सेपरेट करायला लागेल. बघा बरं, बघा 693, 693 भागिले 1.57 बरोबर आर वर्ग. मग ह्यांचा भागाकार उत्तर किती येते? 441 बरोबर आर वर्ग. वर्गमूळ काढलं, 441 कोणाचा वर्ग आहे? 21, 21 बरोबर आर. मग त्या शंकूची त्रिज्या किती आली? 21. लक्षात आलं? घ्या लिहून. तर 7.1 मधलं किती गणित आहे? सहावं गणित. ठीक आहे. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर एक शंकू दिलाय, शंकू म्हणजे एक जग, पाण्याचा जग, आणि एक टाकी दिली थोडक्यात, वृत्तचिती आकाराची टाकी दिली. या जगानं ह्या शंकूनं काय करायचंय, ह्याच्यामध्ये पाणी भरायचं. मग ह्यांचं क्षेत्रफळ आणि ह्यांचं क्षेत्रफळ जर ह्या सॉरी घनफळ, ह्याचं घनफळ, हे घनफळ आणि हे घनफळ काय असणार आहे, त्याचा भागाकार करायचा. म्हणजे ह्या घनफळाला ह्या घनफळानं काय करायचं, भागाकार करायचं, की जेणेकरून काय होईल, आपल्याला उत्तर मिळेल किती जग बसणार आहे. मग मला सांगा शंकूच्या घनफळाचं सूत्र काय?
1/3 गुणिले पाय आर वर्ग.
हा घनफळ, थांबा आधी शंकूचे घनफळ, घनफळ बरोबर 1/3
1/3 पाय आर वर्ग एच
पाय
पाय
आर वर्ग
वर्ग
एच. आणि वृत्तचितीच्या घनफळाचं सूत्र काय?
पाय आर वर्ग एच
पाय आर वर्ग
पाय
आर वर्ग एच.
पाय आर वर्ग
पाय आर वर्ग एच, एवढंच आहे ना बघा, बरोबर 1/3 गुणिले पाय. आता 3.5 3.5 3.5 7 होत आहे ना, मग 7च्या पाड्यात येते का 3.5?
हो.
म्हणून मी काय करतो, पायची किंमत किती घेतो, 22/7 गुणिले आर 3.5 त्याचा वर्ग गुणिले उंची किती दिली रे, 10 दिली का?
22/7. हो.
मग पुढं 1/3 गुणिले 22/7 गुणिले 3.5 ची फोड मी वर्ग करत नाही, काय करतो दोनदा लिहितो, 3.5 गुणिले 3.5 गुणिले 10. ओके, मग आता मला सांगा 3.5 एके 3.5, 3.5 दुने 7, बरोबर ना?
7.
मग इथं दोन उत्तर येणार. परत बे एके बे, बेन दहा, बे पंचे 10.
बे पंचे 10.
इथपर्यंत कोणाला काय अडचण?
9.
आता वर कोण कोण शिल्लक राहिलं बघा, 5 3.5 22 राहिलं का एवढं? मग मला सांगा आता एक, आता ह्या वरच्यांचा सगळ्यांचा गुणाकार, खाली कोण राहिलंय फक्त 3.
1/3 3.
मग मला सांगा 22 गुणिले 5, 22 5 110, बरोबर?
110.
कोण म्हणतं 112? 22 5 110. मग राहिलं कोण अजून 3.5 छेद 3, 3 ने 110 भाग जातोय का? नाही जात. मग आपण बघू, प्रयत्न करू, चला परत गुणाकार करून जास्त कुठं जातोय. मग 3 ह्या दोघांचा गुणाकार करू, 3.5 110 गुणिले 110 गुणिले 3.5. बघा 35 0 0 35 1 35, 5 आला हातच्याला 3, सॉरी 5 इथं 3 हातच्याला 35 1 35, 35 आणि 3 38.
0.
पॉईंट किती घरांना द्यायचा आहे? आलं का लक्षात? मग खाली उत्तर किती आलं? 385 भागिले 3. मग करा भागाकार, ह्याला 3 भागलं, 3 1 3 1 3, 3 2 6, 2 राहिलं, 3 8 24, 128.3 3 9, 128.3. आता ह्याच्या घनफळ मला सांगा, वृत्तचितीचे घनफळ पाय किती आहे?
12.
22/7. आर किती दिलाय? आर 7 आहे. मग 7 गुणिले 7 गुणिले 10, 7ला 1 7 कॅन्सल, 22 10 सॉरी 10 7 70 गुणिले 22, 22 गुणिले 70.
70.
ठीक आहे. आता 22 गुणिले 70, 22 0 0, 22 7 22 2 44, 22 3 66, 22 चौक 88, 22 5 110, 22 7
22 7 147.
100
47.
47, 22 5 110, 22 6 132, 22 7 154 ना,
22.
बरोबर आहे.
154 बरोबर.
22 7 154 आहे की.
154.
हां, बे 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 7 14, 4 1 आला, बे 7 14 1 15, 154.
1540.
पॉईंट नाही. नंतर आता 28 गुणिले ह्याला भागाकार करायचा कशाचा? शंकूचे सॉरी वृत्तचितीचे घनफळ, घनफळ भागिले शंकूचे घनफळ बरोबर 100 म्हणजे 1540 भागिले 128.3. ठीक आहे. आता यांचा गुणा वृत्तचितीचे घनफळ पाय किती आहे?
12.
22/7. आर किती दिलाय? आर 7 आहे. मग 7 गुणिले 7 गुणिले 10, 7ला 1 7 कॅन्सल, 22 10 सॉरी 10 7 70 गुणिले 22, 22 गुणिले 70.
70.
ठीक आहे. आता 22 गुणिले 70, 22 0 0, 22 7 22 2 44, 22 3 66, 22 चौक 88, 22 5 110, 22 7
22 7 147.
100
47.
22 5 110, 22 6 132, 22 7 154 ना,
22.
बरोबर आहे.
154 बरोबर.
22 7 154 आहे की.
154.
हां, बे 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 साती 14, 4 1 बे साती 14 आणि 1 15, 154.
1240.
पॉईंट नाही. नंतर आता 28 गुणिले ह्याला भागाकार करायचा कशाचा, शंकूचे सॉरी वृत्तचितीचे घनफळ, घनफळ भागिले शंकूचे घनफळ बरोबर 100 म्हणजे 1540 भागिले 128.3. ठीक आहे. आता यांचा गुणाकार भागाकार करू आपण. 12, माझं उत्तर 12 आहे का? बरोबर, याचं उत्तर आलं 12. मग या टाकीमध्ये शंकूचे किती बसतील जग? 12 जग बसतील. ठीक आहे, घ्या लिहून.